सर्वांना घेऊन संतोष साकोरे पैलवान यांना विनंती आपण या सर्वांना घेऊन आखाड्यात यावे.
कुस्ती करायची का? मग आत या की.
तसेच पैलवान अनिल होळकर यांना विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे.
यशवंत कोळपे. हा
कुस्ती लावण्यासाठी बबन रामू साकोरे विनंती असेल की आपण आखाड्यात जायचंय.
पैलवान अर्जुनराव थोरात वाघाळ्याचे यांनाही विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे.
आपलंही मनपूर्वक स्वागत.
शिक्रापूरचे पैलवान खैरे यांनाही विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे.
चला अनिलजी होळकर पैलवान अनिलजी होळकर, संतोषजी साकोरे,
एन I S कुस्ती कोच पैलवान विवेक नायकल यांनाही विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे.
विवेक आलाय का? वा.
पप्पू शेठ थोरवे
पैलवान किरण देशमुख व अमोल ढोमे यांनाही विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे.
इंटरनॅशनल
सरपंच विनंती असेल की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचंय.
आंतरराष्ट्रीय कोच
पैलवान सुनील गावाने व नरेंद्र पवार आपणा दोघांना विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे.
बबन रामू साकोरे आपलंही मनपूर्वक स्वागत.
विवेक नायकल,
कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यामध्ये जायचंय. या ठिकाणी केंदूर नगरीचे उपसरपंच केंदूर नगरीचे उपसरपंच अशोकरावजी भोसुरे,
पैलवान अभिजित धुमाळ यांना विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे. पैलवान बाळासाहेब वाकचौरे आपणास विनंती आपण आखाड्यात यावे. या सर्व पैलवानांना घेऊन येण्याची विनंती करतो. पैलवान संतोष साकोरे आपण सर्वांना घेऊन यावे.
अनिल होळकर, एलबर वस्ताद दौलतराव एलबर,
केंदूर नगरीचे सरपंच अशोकरावजी भोसुरे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती जायचंय. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या या सगळी मंडळी फोटो घ्या. काय
प्रसिद्ध निवेदक तानाजी शेठ पऱ्हाड आपलं उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक स्वागत.
विवेक हा बोले हो हो थांबा.
प्रसिद्ध गाडा मालक
वा
प्रसिद्ध गाडा मालक संजयजी पऱ्हाड उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक स्वागत.
चला पुढचे या पैलवान मॅट जवळ यायचे ताबडतोब. शिवाम दरेकर सनसवाडी लालका शिवम मॅट जवळ या. श्रवण धुमाळ कोळगाव मॅट जवळ या पैलवान पटकन. त्याच्या पुढचे तयार राहा. अजय फुलपगार आंबळी लालका शिवम विरुद्ध सनी थोरात रामलिंग. त्यानंतर साई धोत्रे कोरेगाव विरुद्ध मयूर जाधव नाहोरा तयार राहा. हो हीच पळता गुण कसे मिळतात पाठीवरती गेल्यावरती बघा. म्हणून कुस्ती स्पर्धेतली कुस्ती सोपी झाली आहे, फक्त त्याचं टेक्निक आपल्याला समजलं पाहिजे. स्पर्धेतले डाव कोणते, भराभर गुण घेण्याचे डाव कोणते.
म्हणून शास्त्रशुद्ध आणि तंत्रशुद्ध शिक्षण मिळतं ते वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली. गुरुच भेटावा लागतो. गुरु करता गुरु धरता जीवन उद्धार करता गुरुदेव, गुरु तोची देव ऐसा ठेवी भाव. गुरु शिवाय ज्ञान नाही. आणि म्हणून तालमीतले वस्ताद हे अत्यंत महत्वाचे आहे.
या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेसाठी केंदूर नगरीचे उपसरपंच गोविंदरावजी साकोरे यांच्याकडनं पाच हजार एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. केंदूर नगरीचे विद्यमान सरपंच प्रमोद साहेब पराड यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. विनंती असेल आपण सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. सरपंच साहेबांना विनंती आहे की आपण उपसरपंच साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सन्मान करायचा आहे.
कोण जिंकलं? आहे पुकारले ते एवढेच घ्यायचे ना गट पवार सर. हे बघा अजून तीन आहे, ते धोत्रे बी आलाय आलाय
त्याचबरोबर यांचा सन्मान करण्यासाठी उपसरपंच अशोकराव भोसरे यांनाही विनंती करो करतो की आपण त्या ठिकाणी तो सन्मान करायचा आहे.
पुकारली संपलेल्या कुस्तीत
व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर.
यशवंत कोळपे मांडव.